अजितदादांचा एक जुना व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. पोटनिवडणुकीच्या विषयावरून चिडल्याचा हा व्हिडिओ समोर आला आहे. संजय राऊतांनी हा व्हिडिओ ट्विट करत महायुतीला डिवचलं आहे. गिरीश बापटांच्या निधनानंतर पोटनिवडणुकीचा विषय निघताच अजितदादा चिडल्याचं या व्हिडिओमध्ये दिसत आहे.
मला तर पहिला राग एवढा आला की आम्ही त्यांना भेटायला गेलो. माझ्या मला वाटतं दुसऱ्या दिवशी जयंतराव गेले. अस्थि विसर्जन तेपर्यंत झालेलं नव्हतं. मी ज्या दिवशी अंत्यविधी झाला त्या दिवशी तिथं जाऊ शकलो नाही. दुसऱ्या दिवशी माझा कुठेतरी कार्यक्रम होता म्हणून तिसऱ्या दिवशी गेलो. अस्थि विसर्जन झालेलं नव्हतं. काय आपण काय अगदी त्या निवडणुकीपासून, निवडणूक नाही लागली तर जीव चाललेत काहीचे. काय जनाची नाही मनाची माणुसकीची काय सगळंच कुठं सोडलं का? तुमच्या आमच्या घरामध्ये जर अशा प्रकारची दुःखद घटना घडली तर माणूस तेरा चौदा दिवस गप्प बसतो. महिनाभर गप्प बसला म्हणून बिघडलं कुठं? सारखं कोण कुठं काय करणार, कोण उमेदवार देणार, कोण काय करणार, कोण आत्ताच भावी खासदार म्हणून तिथं पोस्टर लावायला लागले. अरे कुठं गुडघ्याला बाशिंग बांधून निघाला.
तर आपण संजय राऊतांनी काय पोस्ट केली होती ती पाहूयात. असे होते दादा, कुठे गुडघ्याला बाशिंग बांधून निघालात, अशा प्रकारचं ट्विट संजय राऊत यांनी केलं आहे.